महाराज, महाराज, आशीर्वाद द्या.
प्रत्येक स्त्री ही आई भवानीचं रूप आहे. जगदंब.
नमस्ते, मी स्वाती विनायक बर्गे, इनरव्हील क्लब पूर्व अध्यक्षा. जिच्या उरी जन्म घेते दुनिया सारी, त्या विश्वशक्तीचे नाव आहे नारी. 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या सर्व माझ्या मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. 8 मार्च महिला दिनानिमित्त माझा सर्व माझ्या मैत्रिणींना एकच संदेश आहे की प्रत्येक गोष्टीची सुरुवात एका स्त्रीनेही स्वतःपासून केली पाहिजे. म्हणजे वेळ असू देत, प्रेम असू देत, काळजी असू देत, आवड असू देत, ह्या सगळ्या गोष्टींची सुरुवात तिने स्वतःपासून केली पाहिजे. स्वतःसाठी वेळ, प्रेम, स्वतःची काळजी आणि प्रथम स्थान हे तिनं स्वतःला दिलं पाहिजे, असं वैयक्तिक मला तर वाटतं. आणि दुसरी गोष्ट, तिने तिच्या आरोग्याची काळजी सर्वप्रथम घेतली पाहिजे. पौष्टिक आहार, पौष्टिक आहाराबरोबर योग्य तो व्यायाम आणि मानसिक शांततेसाठी मेडिटेशन, ह्या गोष्टी स्त्रियांनी माझ्या दृष्टीने रोज त्यांच्या म्हणजे दैनंदिन जीवनात आणल्याच पाहिजेत. मला असं वाटतं 8 मार्च ह्या दिवशी सर्व महिलांचा सत्कार सन्मान केला जातो, पण माझ्या दृष्टीने ज्यावेळी एक स्त्री एका स्त्रीला मान सन्मान देईल, तिला पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन देईल, त्यावेळी खऱ्या अर्थानं महिला दिन साजरा होईल. 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त माझ्या सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
स्त्री म्हणजे एक खडतर वाट.
अशक्य ते शक्य करणारी.
अन्यायाला न्याय मिळवून देणारी.
जी बदलेल समाजाची वहिवाट.
Happy Women's Day.